महाराष्ट्रातील सर्व तहसील कार्यालयामधील उपकोषागार म्हणजेच ट्रेझरी ऑफिस विभागाद्वारे सर्व नोटरी वकिलांना नोटरी तिकिटे मिळण्यासाठी महाराष्ट्रातील सर्व जिल्हाधिकारी यांना आदेश करावेत, जेणेकरून नोटरी वकिलांची गैरसोय होणार नाही, अशी मागणी RJGURUNAGAR अतिरिक्त जिल्हा व सत्र न्यायालयातील वकील दीपक चौधरी यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे निवेदनाद्वारे मागणी केली आहे. महाराष्ट्र राज्यामध्ये यावर्षी 7,000हून अधिक नवीन नोटरी वकिलांची भारत सरकारद्वारे नियुक्ती झाली आहे. त्या सर्व नोटरी वकिलांना नोटरी तिकिटे मिळण्याकरता जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये कोषागार विभागात म्हणजेच ट्रेझरी ऑफिसमध्ये जावे लागते, त्यात त्यांचा वेळ वाया जातो. महाराष्ट्रातील प्रत्येक तहसील कार्यालयामध्ये या विभागाचे उपकोषागार कार्यालय आहे. तालुक्यातील उपकोषागारात नोटरीची तिकिटे सर्व नोटरी वकिलांना उपलब्ध होतील. महाराष्ट्र शासनाद्वारे महाराष्ट्रातील सर्व जिल्हाधिकारी यांना शासकीय आदेश पारित केल्यास संबंधित महाराष्ट्रातील सर्व नोटरी वकिलांचा अत्यावश्यक कामकाजाचा वेळ, पैसा आणि इंधन यांची बचत होईल, तसेच शारीरिक व मानसिक त्रास होणार नाही. राज्यातील नोटरी वकिलांची गैरसोय दूर करण्यासाठी लवकरात लवकर जिल्हाधिकारी यांना आदेश पारित करण्यात यावा, अशी मागणी ॲडव्होकेट दीपक चौधरी यांनी मुख्यमंत्री, महसूल मंत्री आणि पालकमंत्री यांच्याकडे केली आहे.